पाडण्यातही आपला विजय, मराठा विरोधकांना या निवडणुकीत पाडा, मनोज जरांगे पाटील. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांनी आज लोकसभेसाठी आपला मतदानाचा हक्क बजावला. जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील कारखाना परिसरातील मतदान केंद्रावर जाऊन त्यांनी मतदान केलं. प्रकृती अस्वस्थामुळे त्यांनी जरांगेंवर उपचार सुरू आहेत, पण त्यांनी ॲम्ब्युलन्समधून येऊन आपला मतदानाचा हक्क बजावला. मतदानानंतर त्यांनी माध्यमांशी बोलताना मराठा आरक्षण विरोधकांना पाडा असं आवाहन केलं. आपले उमेदवार नसले तरी पाडण्यातही आपला विजय असेल असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. मी सांगितलं होतं कोणालाही मतदान करा, समाजाच्या खांद्यावर जबाबदारी आहे. सगळे सोयऱ्याच्या बाजूने आणि मराठा आणि कुणबी या एकच या बाजूने असणाऱ्यांना मात्र सहकार्य समाजानं करावं. जरी आपण उमेदवार दिलेला नाही, पाठिंबा दिलेला नाही, पण पाडण्यातही आपला विजय आहे असं यावेळेस पाडणारे बना. उभाच राहावं किंवा उमेदवार द्यावा असं काही नाही, पाडण्यातही खूप मोठा विजय आहे. यावेळेस पाडणारे बना. जर 6 जूनच्या आत आरक्षण दिलं नाही तर देणारे बनू आपण. विधानसभेला मैदानात मी सुद्धा असेन, कारण मराठा, मुस्लिम, धनगर बांधवांच्या आरक्षणाचा प्रश्न आहे. 12 बलुतेदार, दलित बांधव सगळ्यांचा प्रश्न आहे, त्यामुळे आपण देणारे बनू. उगाच काही अफवा पसरवल्या जात आहेत. महायुती आणि महाविकास आघाडी दोघे सारखेच आहेत हे म्हणण्याचा माझा अर्थ होता. या दोघांनी मिळून आमचा करेक्ट कार्यक्रम केला, दोघांनी लेकरांचं वाटोळं केलं असं मनोज जरांगे म्हणाले आहेत.
माझं शरीर मला खूप उपोषण केल्यामुळे साथ देत नाही आहे, तरी पण आपला हक्क आपण बजावला पाहिजे. लोकशाहीचा हा मोठा उत्सव आहे म्हणून आलो आहे. समाजाने, मराठा समाजाने 100% यावेळेस मतदान करायचे आणि सगळ्या जनतेनं पण करायचे. परंतु करताना एक लक्षात असू द्या की आपले लेकरंसुद्धा डोळ्यासमोर असले पाहिजेत की जे <coughs> आपल्या <coughs> लेकरांना जे हक्कासाठी न्यायासाठी लागते तेही डोळ्यासमोर ठेवायचे. मी सांगताना सांगितलेलं की तुम्ही कोणालाही मतदान करा, मी म्हणणार नाही तुम्ही याला करा किंवा त्याला करा, कारण या निवडणुकीत मी नाही आहे. समाजाच्याच खांद्यावरती ही जबाबदारी यावेळेस. म्हणून फक्त एक गोष्ट खरी आहे की सगळे स्वरेच्या अंमलबजावणीच्या बाजूनं आणि मराठा आणि कुणबी एकच आहे याच्या बाजूनं असणाऱ्यांना मात्र सहकार्य समाजानं करावं. यावेळेस जरी आपण कुठला उमेदवार अपक्षही दिलेला नाही, कुणाला पाठिंबाही दिलेला नाही, नसला तरी पाडण्यासुद्धा खूप मोठा विजय. उभाच राहावं किंवा उमेदवारी अर्ज दाखल करावा असं काय नाही, पाडण्यात खूप मोठा विजय. यावेळेस पाडणारे बना. जर 6 जूनच्या आत नाही आरक्षण दिलं तर देणारे बनू आपण विधानसभेला मैदानात मी ये त्यावेळेस, कारण प्रश्न हा मराठ्यांचा पण आहे, मुस्लिमांच्या आरक्षणाचा आहे, धनगर बांधवांच्या आरक्षणाचा आहे, 12 बलुतेदारांचा पण आहे आणि दलित बांधवांचा पण आहे.
Bureau report, SBN Marathi, Jalna.